आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलिंगाविषयी काही माहिती सांगणार आहे. शिवलिंग प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, पण शिवलिंगाची कशी पूजा करायची किंवा शिवलिंग घरात असेल तर आपण कोणत्या चुका करू नयेत हे आपल्याला माहीत नसतं. अनावधानाने आपल्याकडून त्या चुका होतात आणि मग आपल्या श्रद्धेचं, आपल्या पूजेचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये शिवलिंगाविषयीच आपण बोलणार आहोत की घरामध्ये जर ते आणलं तर आपण कशा प्रकारे त्याची पूजा केली पाहिजे, कोणत्या चुका आपण करायला नाही पाहिजेत, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा शेवटपर्यंत आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि असेच वेगवेगळे धार्मिक माहिती देणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर आपण व्हिडिओकडे वळूयात.
शिवलिंग यालाच महादेवाची पिंड असे देखील म्हणतात. अनेक जण याची स्थापना आपल्या देवघरात करतात आणि प्रत्येक घरामध्ये शिवपिंडीची स्थापना करून शिवपिंडीचे भक्तिभावाने पूजन केले जाते. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अनेक संकटे आहेत, अडचणी आहेत, अशा व्यक्तीने जर रोज शिवलिंगाचे पूजन केले तर मोठ्यातला मोठा आजार किंवा मोठं संकट हे दूर होतं आणि त्या व्यक्तीचा भाग्योदय होतो, घरातील अशांती दूर होते. त्यामुळे शिवलिंगाचं पूजन हे प्रत्येक घरामध्ये हे केलं गेलं पाहिजे. आता बघूयात की शिवलिंग नक्की कोणत्या धातूचं असावं, कोणतं शिवलिंग आपण हे घरामध्ये पूजलं पाहिजे. तर बघा, नर्मदा नदीतून जे दगड बाहेर पडतात त्याला नर्मदेश्वर शिवलिंग असं म्हणतात. तर अशा शिवलिंगाची देखील तुम्ही घरामध्ये स्थापना करून त्याचे पूजन करू शकता. बरेच जण शिवपिंड किंवा मग शिवलिंगाची देखील स्थापना घरामध्ये करून त्याचे पूजन करतात. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे कोणत्या धातूची शिवपिंड घरामध्ये पूजली पाहिजे. तर तुमच्याकडे जर पितळी शिवपिंड असेल तर अतिउत्तम, किंवा मग तुम्ही चांदीची शिवपिंड पूजू शकता, किंवा मग पितळेची, तांब्याची किंवा मग पारद शिवलिंगाचं तुम्ही पूजन घरामध्ये करू शकता. यापैकी कुठल्याही धातूची शिवपिंड तुम्ही आणून तिचे पूजन केले तरी देखील चालू शकते.
आता तुम्हाला समजा नवीन शिवपिंड आणायचे असेल तर तुम्ही कधी आणू शकता? तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नवीन शिवपिंड घरामध्ये आणून तिची स्थापना करून तिचे पूजन करू शकता किंवा मग तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही सोमवारी शिवपिंड आणून तिचे पूजन करू शकता किंवा मग वर्षभरात कधीही कुठल्याही सोमवारी तुम्ही योग्य असा मुहूर्त बघून ती शिवपिंड घरामध्ये आणून तिची स्थापना करू शकता. पण लक्षात आपल्याला हे घ्यायचं आहे की शिवपिंड जे आपण घरामध्ये पूजणार आहोत तर घरामध्ये शिवपिंडीची प्राणप्रतिष्ठा करू नये, फक्त त्याची स्थापना करून त्या शिवलिंगाचे पूजन करावे. कारण प्राणप्रतिष्ठा ही मंदिरातच फक्त केली जाते, ती घरात केली जात नाही. शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा न करता फक्त शिवलिंगाची स्थापना घरातल्या देवघरामध्ये करून तुम्ही तिचे पूजन करू शकता. शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की शिवलिंग अतिशय संवेदनशील असते, त्यामुळे याच्या थोड्याशा पूजेने देखील मोठी शुभफळे मिळतात. त्यामुळे तुम्ही थोडीशी जरी शिव उपासना केली, नामस्मरण केलं शिवाचं, तरी देखील तुम्हाला त्याचं खूप चांगलं फळ हे मिळतं. शिवलिंग म्हणजेच शिवाचे एक रूप आहे, त्यामुळे आपण शिवलिंगाचे पूजन शिवाचे रूप म्हणून करत असतो आणि प्रत्येक मंदिरामध्ये देखील शिवलिंगाचे पूजन हे केले जाते. पण शिवलिंगाचे पूजन करत असताना त्याचे देखील काही नियम आहेत. जर आपण ते काही नियम पाळले तर नक्कीच आपल्यावर शिवकृपा होते आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती सर्व काही येते. बघा, जर आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाचे आपल्याला सकाळ संध्याकाळ पूजन करायचे आहे आणि जर तुम्हाला रोज शिवलिंगाचे पूजन करायला वेळ मिळत नसेल तर कमीत कमी तुम्हाला सोमवारच्या दिवशी तरी शिवलिंगाचे, शिवपिंडीचे पूजन हे करायचे आहे. आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर अशा लोकांनी शिवपिंड घरामध्ये ठेवणं चुकीचं आहे, कारण फक्त शिवपिंड घरामध्ये ठेवून त्याचा काहीच उपयोग होत नाही. जर आपण त्याची सेवा केली नाही, उपासना केली नाही किंवा आपण त्याचे पूजन केले नाही तर फक्त आपल्याला शिवपिंड देवघरामध्ये ठेवून त्याचा काहीच उपयोग किंवा लाभ होणार नाही.
वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगातून सतत ऊर्जेचा संचार होत असतो, म्हणून या शिवलिंगावरती सतत जलधारा सातत्याने पडत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर घरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावर सातत्याने पाण्याचे थेंब थेंब पडले पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. असे थेंब थेंब या शिवपिंडीवरती पडल्यामुळे याची जी ऊर्जा बाहेर पडत असते ती शांत होते. त्यामुळे शिवपिंडीवरती जलाभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे हे तुम्ही लक्षात घ्यावं. आता आणखी जे काही नियम आहेत शिवपिंडीविषयीचे ते आपण बघूयात. बघा, शिवपुराणानुसार घरात एकापेक्षा जास्त शिवलिंगे ठेवल्याने सुद्धा घरामध्ये अशांती निर्माण होते आणि अनेक प्रकारची संकटे पण निर्माण होतात. त्याचबरोबर शिवलिंग कधीही एखाद्या बंद बंदिस्त अशा पेटीत ठेवणे चुकीचे आहे, तसं करणं टाळावं. तर शिवपिंड हे आपल्याला खुल्या ठिकाणीच ठेवायचे आहे, कारण आधी सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगातून सतत ऊर्जेचा संचार होत असतो आणि त्यामुळेच आपल्याला शिवपिंडीवरती सतत जलधारा पडत राहील याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे शिवपिंडीवरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे आपण शिवपिंड पूजत आहोत तिची उंची ही आपल्या हाताच्या अंगठ्या एवढी असावी, म्हणजेच तीन इंचापेक्षा शिवपिंड ही मोठी नसावी किंवा मग ती अगदी छोटीही नसावी. जर अगदी मोठ्या आकाराचे शिवलिंग किंवा शिवपिंड तुम्ही देवघरामध्ये पूजत असाल तर त्याला अनेक प्रकारचे नियम आणि अटी आपल्याला पाळावे लागतात आणि ते घरामध्ये पाळणं शक्य नसतं. त्यामुळे अगदी मोठ्या आकाराचं शिवलिंग घरामध्ये स्थापन करू नका. छोट्या आकाराचं शिवलिंग म्हणजेच हाताच्या अंगठ्या एवढं शिवलिंग तुम्ही घरामध्ये स्थापन करून त्याचे नित्यनियमाने पूजन हे करू शकता. बरेच जण शिवपिंडीला केतकीची फुले, तुळस हे अर्पण करतात किंवा कुंकू अर्पण करतात, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपल्याला शिवपिंडीवरती केतकीची फुले, तुळस किंवा कुंकू चुकूनही अर्पण करायचं नाहीये, कारण असं मानलं जातं की या गोष्टी जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर शिवशंभो शंकर आपल्यावरती नाराज, क्रोधित होतात. त्यामुळे या वस्तू किंवा गोष्टी आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायच्या नाहीत. त्याचबरोबर अनेक लोक असंही करतात की जी शिवपिंड असते ती तुळशीमध्ये ठेवतात, तर तसं करणं देखील चुकीचं आहे. जर तुम्ही ठेवत असाल अशी दगडी शिवलिंग तुळशीमध्ये तर ती आजच तुम्ही तिथून काढा आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही ते शिवलिंग स्थापित करा. कारण तुळशीमध्ये शालिग्राम नावाचा जो दगड असतो तो तिथे ठेवायचा असतो आणि शालिग्राम म्हणजे भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने तुळशीमध्ये शिवलिंग हे ठेवायचं नाही. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला फक्त शंकराचा फोटो पूजायचा नाही आहे किंवा लावायचा देखील नाही आहे, कारण असं म्हटलं जातं की शंकराचं पूर्ण रूप हे फक्त स्मशानात असतं. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने शंकराची मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये किंवा घरामध्ये कुठंच पूजायचं नाही आहे. आणि जरी तुम्हाला शंकरांचा फोटो लावायचा असेल तर फक्त शंकरांचा एकट्याचा फोटो न लावता त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा फोटो आपल्याला लावायचा आहे. म्हणजेच शंकरांबरोबर पार्वती माता, गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी यांचा फोटो जो असतो तर तो तुम्हाला घरामध्ये लावून त्याचं तुम्ही पूजन करू शकता. त्याचबरोबर शिवपिंडीवरती कोणत्याही प्रकारचा नाग नसावा हा एक महत्त्वाचा नियम आहे. आणि नागाबरोबरच शिवपिंडीच्या शेजारी नंदी देखील आपल्याला देवघरामध्ये पूजायचा नाहीये, फक्त आणि फक्त आपल्याला शिवपिंडीचंच पूजन हे करायचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे की शिवपिंडीची योग्य दिशा काय, तर हे लक्षात घ्या. तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड स्थापित करत असताना शिवपिंडीचा जो निमुळता भाग आहे तो उत्तरेकडे आला पाहिजे आणि शिवपिंडीचं मुख हे दक्षिणेकडे आलं पाहिजे. अशा पद्धतीने शिवपिंड स्थापित करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगाबाबतचे हे नियम पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीनेच घरामध्ये शिवपिंडीचे हे पूजन करायचे आहेत. नक्कीच तुम्ही हे नियम पाळत असाल आणि जरी तुम्हाला हे नियम माहीत नसतील तरी देखील तुम्ही हे नियम समजून घेऊन नक्की त्याचे पालन करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल. आणि शिवपिंडीबाबत जे काही प्रश्न, शंका त्यांच्या मनात असतील त्या देखील निघून जा जातील, त्यांचे निरसन होईल आणि आपला व्हिडिओचा वापर होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.